The news line, अचूक वेधक.
कराड नगरपरिषदेसाठी प्रभाग क्रमांक तीन मधून जनशक्ती आघाडीचा पहिला उमेदवार अर्ज दाखल करण्यात आला आहे. सौ सारिका विक्रमसिंह देशमुख यांनी जनशक्ती आघाडीकडून अर्ज दाखल केला. यावेळी जनशक्ती आघाडीचे अध्यक्ष जितेंद्र जाधव, प्राजक्ता शिंदे, मीनल शिंदे, सुजाता शिंदे, मनीषा पवार, सनी फडतरे, अभयकुमार देशमुख, विक्रमसिंह देशमुख, अमोल पवार, सावकार पवार, विजय घारे, विठ्ठलराव देशमुख यांच्यासह अनेक दिग्गजांनी हजेरी लावली होती. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
मी सारिका विक्रमसिंह देशमुख, जनशक्ती आघाडी या विभागातून मी अर्ज भरलेला आहे.
कोणत्या प्रभागात?
प्रभाग नंबर तीनमधून.
आ, कोणत्या कारणासाठी तुम्ही हा अर्ज भरताय?
प्रभागाचा विकास, काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी
तुमची लढाई कुणाविरुद्ध असणार आहे? काय
कोणाविषयीच नाही, मी विरोध न घेताच विकासमध्ये उभं राहिलेली आहे.
तुम्ही विका विकासाचं राजकारण घेऊन पुढे जाणार आहात?
मला विकास, मला समस्या, विकास आणि सर्वांगीण विकासासाठी मी हे प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला प्रभागात मतदारांचा कसा पाठिंबा मिळतोय ते सांगा.
प्रभागांमध्ये मला माझं लहानपण तिथे गेले आहे, त्यामुळे मला व्यवस्थित पाठिंबा मिळत आहे, सगळ्यांचे सहकार्य आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधून आमच्या वहिनी सारिका विक्रमसिंह देशमुख यांचा आम्ही अर्ज भरलेला आहे. जनशक्ती आघाडीकडून आम्ही ही निवडणूक लढवत आहे. आम्ही मुळात सुरुवातीलाच या ठिकाणी असं सांगेन की आम्हा आम्ही कुणालाही विरोध म्हणून या निवडणुकीमध्ये उतरलेलो नाही, तर या प्रभागाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. जे कोणी या प्रभागामध्ये राहत आहेत, या प्रभागाच्या विकासासाठी प्रयत्न करत आहेत, त्या सर्वांना सोबत घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये काम करणार आहोत. यापूर्वी आम्ही निवडणुकी लढवलेली नसली तरी यापूर्वी न कोणतंही पद भूषवता प्रभागासाठी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. मी असं नाही म्हणणार की शंभर टक्के आम्ही काम केलंय, पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. यापुढे सुद्धा हाच विकासाचा सकारात्मक हेतू जवळ ठेवून आम्ही प्रभागामध्ये फिरणार आहोत, लोकांशी, मतदार राजांशी बोलणार आहोत आणि या प्रभागाच्या समस्या माहीत आहेत तरीसुद्धा आम्ही जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सर्वांचंच सहकार्य लागणार आहे. मुळात ही निवडणूक आम्ही कोणाला विरोध म्हणून लढवत नाही, तर प्रभागाच्या विकासासाठी विकासासाठी लढवतोय. आमच्या वहिनीचं बालपण पण याच प्रभागामध्ये गेलेलं आहे, त्या लहानाच्या मोठ्या याच प्रभागामध्ये झालेल्या आहेत आणि आम्ही सुद्धा त्याच प्रभागामध्ये लहानाचं मोठं झालेलं आहे. त्यामुळं या प्रभागाच्या ज्या समस्या आहेत त्या आम्हाला बऱ्यापैकी माहीत आहेत. आणखीन इथले जे आमचे सहकारी आहेत, नातलग आहेत, मतदार आहेत, ते सुद्धा आमच्याशी बोलतात आणि प्रभागातल्या समस्याबद्दल सांगतात.
आणि त्या सर्व समस्या अ, सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि भविष्यामध्ये या प्रभागाचा विकास कसा होईल, कराडच्या बरोबरीनं वाढीव जो भाग आहे तो कसा पुढे येईल यासाठी आम्ही सर्वजण देशमुख कुटुंबीय आणि या मतदारसंघातले सर्वच आमचे सहकारी अ, प्रयत्न करणार आहोत.
सर, प्रामुख्याने कोणत्या समस्या आहेत, काय सांगाल?
या अ, प्रभागामध्ये अ, मुख्य जी समस्या आहे ती अप्रोच रस्त्याची आहे. या ज्या जुन्या एकोणीसशे साठ पासूनच्या ज्या कॉलन्या स्थापन झालेल्या आहेत त्याला अप्रोच रस्ता नाही आहे. अंतर्गत गटर व्यवस्था जी आहे ती अजून व्यवस्थित होणं गरजेचे आहे. ड्रेनेज व्यवस्था व्यवस्थित होणं गरजेचे आहे. अंतर्गत रस्ते जे आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीचे होणे गरजेचे आहे. अ, सोबतच पाणी खालच्या भागामध्ये आमच्या प्रभागाच्या पाणी कमी दाबाने येते, ते कमी दाबाने येणारं पाणी अ, स- व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आहे आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. कचरा गाडी येते आमच्याकडे, पण अजूनही त्यामध्ये सुसूत्रता आणून अ, क- स्वच्छता कशी या वार्डामध्ये अ, ठेवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
मतदार.
पवार. सारिका देशमुख हे माझी बहीण आहे आणि जनशक्ती आघाडीकडून तिला तिकीट मिळालेलं आहे. अरुणदादा आणि शारदाताई जाधव यांच्यामार्फत आपल्याला तिकीट मिळालेले आहे. आज डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या सहकार्यातून हे आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. तर ह्या प्रभागातून सहकुटुंब सहपरिवार आम्ही माणसांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि सोडवणार, शंभर टक्के सोडवणार समस्या.
The news line, अचूक वेधक.